आपण बनवणार आहे चिकन सुक्का कढाई फ्राय. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अडीचशे ग्रॅम चिकन. हे स्वच्छ आणि चांगले आपण धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्या चिकनमध्ये एक चम्मच धने पावडर, एक चम्मच हळद, एक चम्मच मीठ आणि एक चम्मच लाल मिरची पावडर घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर हे सगळं चिकन आपण एकत्र एकजीव होण्यासाठी हलवून घेणार आहोत. चिकन कढाई सुक्का बनवण्यासाठी आपला चिकन आपण चार तास मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण ते चिकन कढाई सुक्का फ्राय करण्यासाठी आपल्याला दोन कांदे बारीक चिरलेले घेतले आहे, एक टमाटा बारीक चिरलेला आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तीन चम्मच तेल टाकणार आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्या तेलामध्ये एक बारीक केलेला कांदा टाकणार आहे. जवळपास आपला कांदा हा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेला टोमॅटो ॲड करणार आहे. टमाटा कांदा आता चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले मी आपल्या घरगुती बनवलेला एक चम्मच मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी लाल मिरची पावडर एक चम्मच मसाला घेतला आहे. त्यानंतर एक चम्मच मी चिकन मसाला घेतला आहे. अर्धा चम्मच मी गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले मी मी कढईमध्ये टाकणार आहे, परतून घेणार आहे. हे सगळे मसाले चांगले परतलेले आहे. त्यानंतर मी ह्या याच्यामध्ये आता हे मॅग्नेट केलेले चिकन कच्चं ॲड करणार आहे.
चिकन आपले आता हे बघा चांगले मी परतून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्या चिकनमध्ये चिकन कच्चं असल्यामुळे ह्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा ग्लास कोमट पाणी करून घेतलेलं आहे. हे कोमट पाणी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. कोमट पाणी टाकल्यामुळे हे कच्चं चिकन पटकन आणि लवकर शिजले जाते. चिकनमध्ये मी पाणी कोमट टाकलं आहे. त्यानंतर मी आता हे चिकन मीडियम आचेवर झाकण ठेवून दहा मिनिटे मी हे चांगले शिजून वाफेत घेणार आहे. बघू शकता तुम्ही आता आपलं चिकन कढाई बघा तयार झालेलं आहे आणि ते चिकन आपलं पूर्णपणे शिजलेलं आहे. आता आपण चिकनमध्ये गार्निशिंगसाठी बघा थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आपला चिकन कढाई सुक्कं तयार झालेला आहे. तर आपण आता हा एका बाउलमध्ये काढून घेणार आहे.